दिल्लीचा माणूस गल्लीच्या राजकारणात शांत झाला. मुख्यमंत्री पदाची खुर्ची सांभाळणारा काँग्रेस हायकमांडमधील अतिशय सिनियर लीडर म्हणून पृथ्वीराज चव्हाण यांची तशी खास ओळख. काँग्रेसनं दगड उभा केला तरी तो कराडमधून निवडून येणार इतकी या शहरावर काँग्रेसची आणि पृथ्वीराज बाबांची पकड. पण कदाचित हाच ओव्हर कॉन्फिडन्स बाबांना नडला. वैचारिक गप्पांच्या नादात बाबांना ग्राउंडचा अंदाज आला नाही आणि भाजपच्या अतुल भोसलेने बाबांना क्लीन बोल्ड केलं. पण चव्हाणांच्या विजयासाठी ज्या उदयसिंग उंडाळकरांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार केला, हाताच्या पंजाच्या पाठीशी माणसं जोडली, तेच उंडाळकर आता बाबांची साथ सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादीत चालले. याचा अर्थ क्लिअर कट आहे की पृथ्वीराज चव्हाणांच्या ग्राउंडवरील राजकारणाला फुल स्टॉप लागतोय. पण महाराष्ट्राची नस ना नस ठाऊक असणार आहे, सत्तेत मुरलेले आणि अभ्यासू राजकारणी म्हणूनही ओळख असणारे पृथ्वीराज बाबांचा हा टांगा पलटी नेमका कशामुळे झाला? चव्हाणांनी भाजपच्या ताकदीला हलक्यात घेतलंय का? उंडाळकर गट काँग्रेसमधून बाहेर पडायला खरंच चव्हाणच जबाबदार आहेत का? निवडणूक हरले, सत्ता घालवली आणि आता बाबांना एक एक शिलेदार नेमके का सोडून चालले, त्याचीच ही राजकीय विश्लेषणात्मक कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर हा बालेकिल्ला ढासळला. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या डॉक्टर अतुल भोसलेंनी पृथ्वीराज चव्हाणांचा ऐतिहासिक असा पराभव केला. पृथ्वीराज बाबांच्या पराभवानंतर karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाला उतरती कळा देखील लागली. पराभूत झालेल्या पृथ्वीराज बाबांवर आत्मचिंतन करण्याची वेळ आतापर्यंत कधीच आली नव्हती, ती सध्या आली. कारण ज्यांनी पस्तीस वर्ष मतदारसंघाचं नेतृत्व केलं अशा दिवंगत विलासकाका पाटील उंडाळकरांचे सुपुत्र ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकरांनी देखील पृथ्वीराज बाबांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. karad दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा नेहमीच प्रभाव राहिल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसने या ठिकाणी सात दशकं विजय मिळवलाय. मात्र यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री असलेल्या पृथ्वीराज चव्हाणांचा धक्कादायक पराभव झाला. त्यांच्या पराभवानंतर आता जिल्ह्यात काँग्रेसला उतरती काळ लागली. हे कमी होते की काय म्हणून कराडच्या राजकारणात आब राखून असणारे आणि तब्बल चार दशकं कराडचे परमनंट आमदार म्हणून आपली इमेज तयार करणाऱ्या विलासकाका उंडाळकरांचा वारसा पुढे घेऊन जाणाऱ्या ॲडव्होकेट उदयसिंग पाटील उंडाळकरांनी काँग्रेसचा हात सोडून राष्ट्रवादी काँग्रेसचा गढा हाती बांधण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसमधील उंडाळकर गट बाहेर पडणार आहे. त्यामुळे एकट्या राहिलेल्या चव्हाण गटाचं karad दक्षिणमध्ये अगोदरच कमी राहिलेलं वर्चस्व आता पूर्णपणे कमी होणार आहे. तसं पाहायला गेलं तर लोकसभेपासूनच पृथ्वीराज चव्हाण हे गाफील राहिल्याचं दिसलं. लोकसभा निवडणुकीत karad दक्षिणमधून महायुतीच्या उदयनराजे भोसलेंना मिळालेली आघाडी हीच पृथ्वीराज चव्हाणांसाठी धोक्याची घंटा मानली जात होती. मात्र त्यातून पृथ्वीराज चव्हाणांनी जास्त असा काही बोधच घेतला नाही. राज्याच्या राजकारणातील दिग्गज नेते आणि काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेते म्हणून असलेल्या पृथ्वीराज चव्हाणांनी पराभवापूर्वी karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडे विकास कामांच्या बाबतीत फारसं लक्ष दिल्याचे पाहायला मिळालं नाही. मतदारसंघात राहण्यापेक्षा राज्य काँग्रेसच्या अनेक महत्वाच्या बैठकांना ते हजेरी लावत आणि karad दक्षिणमधील ग्रामीण भागात पृथ्वीराज चव्हाणांचा संपर्क मात्र कमी झाला.
जवळच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी समजूनच घेतल्या नसल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांच्याकडे पाठ फिरवली. थोडक्यात पृथ्वीराज बाबा यंदाच्या निवडणुकीत चांगले ट्रॅपमध्ये सापडले होते. पण कराडमधील एक समांतर ताकद म्हणून ओळखले जाणारे उंडाळकर त्यांच्यासोबत असणं हा चव्हाणांसाठी फार मोठा दिलासा देणारी घटना होती. यासोबतच हाडाचे काँग्रेस सुद्धा चव्हाणसोबत होतेच. दोन हजार नऊ मध्ये लोकसभेचा एकसंध सातारा मतदारसंघात छत्रपती उदयनराजे भोसले राष्ट्रवादीचे उमेदवार होते. कराडमध्ये विलासकाका उंडाळकरांनी राजेंच्या प्रचारासाठी जंगी सभा घेतली होती. त्यात उंडाळकरांच्या समर्थकांनी झेंडा कोणाचाही असला तरी दांडा आमचाच असं सांगून तालुक्यातील काँग्रेसची आणि उंडाळकर गटाची ताकद सर्वांना दाखवून दिली होती. उंडाळकर तब्बल साठ टर्म दक्षिणचे आमदार होते. यावरून त्यांच्या राजकीय वर्चस्वाचा अंदाज देखील आपण बांधू शकतो. मात्र दोन हजार चौदा मध्ये जेव्हा पृथ्वीराज चव्हाण केंद्रातून थेट राज्याच्या राजकारणात आल्यानंतर उंडाळकरांशी त्यांचं फारसं काही जमल्याचं पाहायला मिळालं नाही. नेमकं त्याच दरम्यान पैलवान संजय पाटील खून प्रकरणात उदयसिंग उंडाळकरांचे नाव पुढे आलं. ते तुरुंगात देखील गेले. ते बाहेर आल्यानंतर चव्हाण आणि उंडाळकर यांच्यातील अनेक वर्षे विस्तवही काही जाता जात नव्हता. पण कालांतराने विलास काकांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी जमवून घेतलं आणि पृथ्वीराज चव्हाण आणि उंडाळकर हे दोघेही एकत्र आले. उंडाळकर प्लस चव्हाण अशी फिल्डिंग लागल्यामुळे भोसलेंची तारांबळ झाली. पण भाजपची मायक्रो प्लॅनिंग आणि भोसलेंनी सगळं काही पणाला लावून मैदानात उतरण्याची हिंमत दाखवल्यामुळं काँग्रेसचा कराडमध्ये दयनीय पराभव झाला. उंडाळकर आणि काँग्रेस एकनिष्ठ काही शिलेदार होते म्हणून तरी बरं, नाहीतर विजयाचं मार्जिन पृथ्वीराज बाबांनाही सहन झालं नसतं. या पराभवातून शिकण्याचे आणि पुन्हा उभारी घेण्याचे दिवस असताना एक एक काँग्रेसनिष्ठच पृथ्वीराज चव्हाणांची साथ सोडू लागला. त्यामुळे बाबांची तालुक्यावरची पकड पुरती खिळखिळी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ग्राउंडवर ते एकटे पडले. त्यामुळे सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील सगळा काही भर एकट्या चव्हाणांच्या खांद्यावर पडणार हे तर कन्फर्म आहे. पण त्यांचं वय, ग्राउंडवरची पकड आणि सक्रिय राजकारणातील सहभाग पाहता आता त्यांना जमिनीवरच्या राजकारणाला फारसं यश मिळेल असं काही पाहायला मिळत नाही. त्यामुळे उंडाळकर आणि काँग्रेसमधील अनेक निष्ठावंतांनी एक एक करून पक्ष सोडून जाणं म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांच्या राजकारणाला कायमचा फुल स्टॉप असू शकतो. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.